नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीवरील अविश्वास बारगळला. महायुतीतील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांचा जल्लोष. विसरवाडीत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा. नवापूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती बकाराम फत्तेसिंग गावित यांच्या विरोधात सत्ताधारी काँग्रेस पक्षाच्या सदस्यांतर्फे दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. त्यानुसार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची विशेष प्राधिकृत अधिकारी नीरज चौधरी यांच्या अध्यक्षतेत सकाळी 11 वाजेला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सभा घेण्यात आली. सभेची सुरुवात सदस्य यांची गणपूर्ती करून अविश्वास प्रस्तावाचे वाचन करून प्रोसिडिंगवर सदस्यांच्या सह्या करून मतदान घेण्यात आले. यात अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने 11 सदस्यांनी मतदान केले, तर अविश्वास ठरावाच्या विरोधात 2 सदस्यांनी मतदान केले, तर 4 सदस्य अनुपस्थित राहिले होते. यात महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती कलम 23 अ च्या तरतुदीनुसार प्रस्तावाच्या बाजूने 2/3 मतदान असणे बंधनकारक असल्यामुळे एकूण सदस्य संख्या 17 पैकी अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने 12 सदस्यांचे मतदान होणे गरजेचे होते. परंतु अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने 11 सदस्यांनी मतदान केले असल्याने अविश्वास प्रस्ताव नामंजूर करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीचा अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने या सदस्यांनी केले मतदान. गंगाजी गंगाराम कोकणी, प्रेमलाल बापू वसावे, विनायक ठगण्या गावित, धीरसिंग लालजी गावित, कलीबाई जयसिंग गवळी, अशोक पोसल्या गावित, नवलसिंग सिंगा गावित, दिनकर हुरजी गावित, जयश्री मधुकर नाईक, गिरीश पद्माकर गावित, बलेसरिया आरिफ मोहब्बत. कृषी उत्पन्न बाजार समितीचा अविश्वास प्रस्तावाच्या विरोधात मतदान करणारे सदस्य: भालचंद्र केवजी गावित, बकाराम फत्तेसिंग गावित. सभेत अनुपस्थित असलेले सदस्य: अमिता राहुल वसावे, सुनील दिवल्या गावित, रमीला दिलीप गावित, लखन गिरधारीलाल अग्रवाल.
कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर माझ्यावरती अविश्वास ठराव त्या दाखल केला होता, परंतु जे सदस्य संख्या जी आहे त्यांच्याकडे पूर्ण न असल्यामुळे मला ते अविश्वास ठराव हा फेटाळला गेला. आणि खरा अर्थ म्हणजे शरददादा, भरतभाऊ आणि शिंदे साहेबांचे PA यांनी आम्हाला खूप मदत केली. तसंच नरेंद्र भाऊ आहे, भालचंद्र भाऊ आहे, यांनीसुद्धा एक चांगली भूमिका त्यांनी मांडली आणि तो विजय आज शिंदे गटाचा या नवापूर तालुक्यामध्ये झेंडा उचा राहिला असं आम्हाला आनंद वाटतोय आम्हाला.
9/12/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्या अविश्वास प्रस्तावावर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माजी प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली. त्यानंतर आम्ही सगळ्या समिती सदस्यांना, बाजार समितीचे एकूण 17 समिती सदस्यांना विशेष सभेचा अजेंडा काढला आणि विशेष सभेच्या अजेंड्याने 20 तारखेला म्हणजे आज आम्ही सभा घेतली. सदर सभेमध्ये सगळ्यांच्या गणपूर्ती झाल्याने सभा सुरुवात करण्यात आली. अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान घेण्यात आलं प्रोसिडिंगवर, त्यानुसार त्यांच्या सह्या घेण्यात आल्या. एकूण 11 सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलं व अविश्वास ठरावाच्या बाजूने 2 लोकांनी मतदान केलं. परंतु महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कलम 23 अ मधील तरतुदीनुसार एकूण समिती सदस्य 17च्या 2/3 सदस्य हे बहुमताला ठराव पारित लागतात, तर 12 सदस्य हे ठरावाच्या बाजूने असले पाहिजे. परंतु 11 सदस्यांनी बाजूने मतदान केल्याने तो ठराव हा नामंजूर करण्यात आला आहे.
बाजार समितीचा अविश्वास ठराव जे होता विषय आज मीटिंग होती, तो शासनाच्या नियमाप्रमाणे एकूण 17 मेंबर आहे. 17 मेंबरपैकी 2/3 मेजॉरिटी म्हणजे 12 मेंबर अविश्वास ठरावासाठी पाहिजे. मग आमच्याकडे म्हणजे शेतकरी पॅनलकडे 11ही मेंबर होते, म्हणून हा ठराव आज उठलेला आहे. हे आम्ही असं म्हणजे अविश्वास ठराव उठला आहे म्हणून बाहेर निघताय आम्ही सर.
नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतींवर अविश्वास ठराव दाखल झाल्याने संपूर्ण जिल्ह्याची याकडे लक्ष लागून होते. तसेच राजकीय अदृश्य व्यक्तींकडून या निवडणुकीत मदत झाल्याची विशेष चर्चा आहे. अविश्वास ठराव नामंजूर झाल्याची माहिती कळताच महायुतीतील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयाजवळ गर्दी करीत जल्लोष केला. तसेच विसरवाडी गावात सभापती बकाराम गावित यांच्यावरील अविश्वास ठराव नामंजूर झाल्याने फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. नवापूर शहरात माजी नगरपालिका विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे, भालचंद्र गावित, शरद पाटील, इद्रिस पठाण, वतन अग्रवाल आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Navapur express news, Navapur.